जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्याचबरोबर सीना नदीला मोठा महापूर आल्याने अनेक गावांचं शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ही सेना देखील धावून आलेले आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मोहोळ विधानसभा प्रमुख तुकाराम माने सर आहेत. सर, काय सांगाल, आपण जर पाहिलं असेल काय मराठवाड्यात काही शेतकऱ्यांना बँकांनी नोटिसा काढल्या आहेत, त्यांची जी बँक खाते आहेत ती देखील होल्ड केलेली आहेत, तर शिवसेनेची काय भूमिका असणार आहे? आपल्या सोलापूर जिल्ह्यात सुद्धा ही परिस्थिती शेतकऱ्यांवर ओढवू शकते.
तर स- संपूर्ण महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल आणि आज पाहिलं तर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सीना नदीला सुद्धा महापूर आलेला आहे. आणि ह्या महापुरामुळं अगदी प- जी काही शेती शेतीतली पिकं असतील ती वाहून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत. नंतर अ, <clears throat> जे काय त्यांचं जे काय म- काही म- त्यांची काही पुंजी जी त्यांनी जमा करून ठेवलेली होती त्यांचं नुकसान झालेलं आहे. अगदी विद्यार्थी असतील, विद्यार्थ्यांच्या वह्या, पुस्तकं, त्यांचं अगदी श- शैक्षणिकसुद्धा नुकसान होण्याच्या अ, ते विद्यार्थी मार्गावर आहेत. तर आमच्या पक्षाच्या वतीनं अगदी अ, अ, ओमराजे निंबाळकर अ, खासदार यांनीसुद्धा अगदी म, अ, लोकांमध्ये जाऊन अगदी महापुरामध्ये उतरून लोकांमध्ये मदत केलेली आहे. लोकांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी एक धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पक्षाच्या वतीने सुद्धा कुठल्याही पद्धतीची जाहिरात न करता आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अ, भास भास्करराव अ, जाधव यांनी सुद्धा अ, अगदी मदत या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्यांची मदतसुद्धा या सोलापूर जिल्ह्यातील महापुरामध्ये जे काही बाधित झाले शेतकरी आहेत त्यांना मदत पोहोचलेली आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर जर उद्धव साहेबांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत की जर बँका ज्या असतील तर कोणत्याही असू द्या, अगदी अ, अ, खाजगी सावकारासारख्या जर वागत असतील तर अ, त्यांचा आम्ही बंदोबस्त करू. आमच्याकडे नोटिसा आणून द्या, आमच्या शिवसैनिकाकडं नोटिसा आणून द्या, पदाधिकारी असतील, शाखा प्रमुख असतील यांच्याकडे नोटिसा आणून द्या आणि त्या नोटिसांचं काय करायचं आम्ही बघून घेऊ असं अ, उद्धव साहेबांनी हमी दिलेली आहे, खात्री दिलेली आहे. आणि आम शिवसेना विधानसभा याचा पदाधिकारी म्हणून मी सुद्धा या भागातील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला जर अ, ब- कुठल्या बँकांच्या नोटिसा आलेल्या असतील चालू वर्षामधील तर त्या नोटिसा आमच्या पदाधिकारी आणून द्या.
आणि त्या नोटिसांचं काय करायचं? आणि बँक प्रशासन जे आहे जर काही मुजोर पद्धतीनं वागत असेल, आलेल्या संक आलेल्या संकटास शेतकरी ज्या पद्धतीने तोंड देतोय त्याच्यामध्ये जर बँका जर मुजोर मुजोरीपणा करत असतील आणि नोटिसा पाठवून शेतकऱ्यांना जर नाहक त्रास देत असतील तर त्यांचा कसा बंदोबस्त करायचा हे शिवसेनेला चांगलंच माहिती आहे.
सर, आपण ग्राउंडला फिरताय, शेतकऱ्याच्या बांधावर देखील गेलात, नदीकाठची शेतीची परिस्थिती देखील बघताय. जे सरकारने आता जी मदत जाहीर केली त्या मदतीबद्दल काय सांगाल, पक्षाची काय मागणी असेल?
तर या सरकारकडून अगदी फार तुटपुंजी मदत मिळालेली आहे. एक तारखेपासून, कालच्या एक तारखेपासून मदत मिळणार होते असं शासनानं जाहीर केलेलं होतं. ज्या घरामधून पाणी निघून गेलेलं आहे त्यांना दहा हजार, हेक्टरी सदोतीस हजार रुपये, हेक्टरी पन्नास हजारांची मा मागणी करतायत, परंतु अजून त्याचं काय म्हणजे सरकारच्या वतीनं किती मदत मिळणार आहे अजून काय असं म्हणजे काही मा मापदंड त्याचे काही मिळालेले नाहीत. आणि जरा जनावरं असतील, जनावरांसाठी सुद्धा गाई म्हैस यांना सदोतीस हजारांची मदत जाहीर केलेली आहे. तर ही फारच नगण्य मदत आहे आणि ही नगण्य मदत जी आहे तर सरकारनं या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठलंही राजकारण करू करू नये. शेतकऱ्यांना सध्या फार मत्तीचा मत्तीची गरज आहे आणि त्याच्यासाठी सरकारनं ठामपणे यांना चांगल्या प्रकारे मदत करावी अशी आमची मागणी आहे. परंतु सरकार जे आहे ते निर्ढावलेलं आहे, त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी कोणतीही जाण नाही किंवा त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे नाहीत. ते फक्त या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता स संजय राऊत साहेब काय प्रश्न विचारत असतील तर संजय राऊत साहेब दररोज पत्रकार परिषद घेतात, मदत कोणत्या प्रकारा प्रकारे चालू आहे म्हणून महाराष्ट्राला समजत तर आहे की नाही तर या सरकारनं सरकार फक्त पाऊस उघडण्याची वाट पाहत होतं आणि शेत शेतकऱ्यांना फक्त तो तोंडाला पा पानच पुसणार होतं. तर अगदी राऊत संजय राऊत साहेब असतील आणि उद्धव साहेब असतील यांच्यामुळं यांनी सरकारला धारेवर असल्यामुळं धरल्यामुळं हे श जे नेते जे आहेत ते रानामध्ये गेलेले आहेत, त्या शेतामध्येच गेलेले आहेत, पाण्यामध्ये उतरून स्टंटबाजी करत आहेत. तर ते शासन ते सर त्या नेते मंडळींनी ती स्टंटबाजी वगैरे करणं बंद करून प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी अशी आमची विनंती आहे.
सर, आपण जर बघितलं तर सातत्याने निवडणुका आल्या की एक शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा प्रश्न पुढे येतो, आ आश्वासनं दिली जातात, गेल्या अनेक दिवसापासून हे आश्वासन दिले जातात, आताही ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भाने सातत्यानं बोललं जाते, परंतु होताना दिसत नाही. तुम्ही एक शेतकरी देखील आहात, काय सांगाल, काय सरकारच्या या भूमिकेकडे कसं पाहताय?
शेतकरी म्हणजे आपला भारत देश असेल, महाराष्ट्र असेल, हे कृषीप्रधान देश आहे. आपली अर्थव्यवस्था जी आहे ती शेतकऱ्यावर अवलंबून आहे. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा शेतकऱ्यांना ज्या काही योजना मिळवून देण्यामध्ये हे सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे आणि यांची मानसिकताच नाही की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळवून द्यावी. अगदी महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी जो काही शब्द दिला होता, पहिल्याच कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल आणि त्या पद्धतीने त्यांनी <clears throat> ते करून दाखवलं. शेतकऱ्यांना प्रत्यक्षामध्ये दोन लाखाची कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळवून दिली. <clears throat> परंतु हे <clears throat> जे काही तीन तिघाडीचं सरकार जे आहे या सरकारची अजिबात मानसिकता नाही. हे जाहिराती करण्यावर, त्यांचा वायफळ खर्च करण्यावर ते भर देतात, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर हे प्रत्यक्षात कोणतंही पाऊल उचलत नाहीत. तर माझी परत एकदा सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांची कसोटी बघू नका, शेतकरी फार संकटात आहे आणि आताच ही योग्य ती वेळ आहे <clears throat> शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची.
आपण जर हे होते आपल्यासोबत शिवसेना मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष. जर शेतकऱ्यांना कोण त्रास देत असेल किंवा जर नोटिसा दिल्या तर त्या नोटिसा आमच्याकडे घेऊन या, आम्ही त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ, अशी भूमिका या शिवसैनिकांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर सरकारने कर्जमाफी करावी ही देखील भूमिका घेतलेली आहे. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.